नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण बनवणार आहोत तूप न वापरता शेंगदाण्याचे पौष्टिक असे लाडू. प्रथम आपण शेंगदाणे घेऊया. हे शेंगदाणे आपण कढईमध्ये भाजून घेऊ. सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतले. शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर आपण शेंगदाण्याची टरफले काढून घेऊया. टरफले काढल्यानंतर आपण शेंगदाणे बारीक करून घेऊया. गूळ आपण बारीक चिरून घेऊया. दोन वाटी शेंगदाण्याच्या कुटासाठी एक वाटी गूळ घालूया. शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे, गूळ चिरून बारीक केलेला आहे आणि विलायची बारीक केलेली आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून लाडू वळूया.